ओके, नमस्कार मंडळी, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण सानपाडा सानपाडा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहोत आणि येथे बहुतांश आपले सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक इथे सर्वजण जमलेत आणि आपण त्यांना विचारूया की इथे बाबा आज का जमलाय तुम्ही, काय झालं आज जमायला इथे? आज पंधरा फेब्रुवारी, काल व्हॅलेंटाईन डे संपला, अजून आमच्या डोक्यातून व्हॅलेंटाईन डे गेलेला नाही आहे बहुतेक, बरोबर का नाही? पण आमचे मुठभरचे सुरक्षा रक्षक जरी आमच्या पाठीशी असले ना तर भरपूर झालं. जे सुरक्षा रक्षक आले नाहीत, जे कर्तव्यदक्ष होते त्या ठिकाणी, त्यांना सुद्धा सलाम, कारण ते कर्तव्यावर ते मनाने इथंपर्यंत पोहोचले. परंतु जे ऑफ आहे, जे इकडे तिकडे फिरतायत व्हॉट्सअप फेसबुकवरती, त्यांनी तिथेच राहावं. आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करणार, प्रयत्न सर्वजण करणार, आमचा प्रयत्न चालूच आहे. तर हे कशासाठी आले होते, काय आलं होतं, यांचा इतिवृत्त थोडं जाणून घ्या. मॅडम जरा पुढे या आणि मला सांगा आपलं नाव.
माझं नाव अंबिका सहदेव मेनन आहे.
बरं, तुम्ही सुरक्षा म्हणजे महिला सुरक्षा रक्षक म्हणून काम करता.
हो.
आज तुम्ही कशा संदर्भात आला, थोडंसं आम्हाला पूर्वीपासून सांगाल?
ॲक्च्युली या युनिफॉर्मसाठी आलेली आहे. आमचा आज पंधरा सोळा वर्ष झाले आम्ही बोर्डामध्ये आहे. पहिल्यापासून कधीच युनिफॉर्म व्यवस्थित भेटलेला नाही आहे शिवून. आम्ही प्रत्येक टायमाला पालवमध्ये शिवून घेतो. ह्या टायमाला भोसले साहेबांकडे येऊन आम्ही तक्रार केली की आम्हाला युनिफॉर्म हा व्यवस्थित शिवून भेटत नाही. त्यामुळे जर तुम्ही देता तर त्याचा काही उपयोग होत नाही, उलटं आमचेच पैसे वेस्ट होतात बाहेर. त्यापेक्षा तुम्हीच इथे काहीतरी करा की त्यांनी करून आमचे पैसे बाहेर वाचतील दे देण्याचे.
जाऊन
त्यामुळे मग सरांनी एक महिलांची बैठक घेतली. त्यामध्ये त्यांनी मांडलं की ठीक आहे, आपण एक लेटर येते पास करू. मग आम्ही बोर्डामध्ये मेल केले. त्यानुसार आज बैठक आमची हे केलेली आहे. तर युनिफॉर्मबद्दलच आज आमची बैठक होती.
बरं, अध्यक्षांनी म्हणजे सक सकारात्मक भूमिका घेऊन आज तुमचं जे टेलर वगैरे असेल त्यांना बोलवलं होतं, तुमच्या त्या ठिकाणी चर्चा झालेली, ती काय झाली चर्चा?
तेच बोलले की आता युनिफॉर्म तुमचे जे आहेत, जे दु शिवून दिलेले आहेत, ते तुमचे अल्टर करून देण्यात येतील. जर त्यामध्ये पण त्यांची सुधार झाली नाही तर मग ते पेनल्टी बसवतील.
अच्छा, हा, म्हणजे टेलरला आता थोडासा चाप बसेल त्याच्यावरती, कारण बाबा तो वेळेत शिवून दिला पाहिजे आणि जसा आहे तसाच शिवून दिला पाहिजे.
<laughs> हो हो हो. येस येस बरोबर.
खरंच ते महिलांचेच खूप प्रॉ प्रॉब्लेम असतात, पुरुष काय अल्टर करून घेऊ शकतात.
हो, कारण नाही असं काही नाही हो सर, पण कसं माहिती आहे का, टोटली सगळ्यांचे जरी जेंट्स असू लेडीज असू दे, युनिफॉर्म जर बेस्ट असेल तरच कोणी बघणार, म्हणजे दृष्टिकोन चांगला असतो.
हो,
मेन आपला युनिफॉर्मच प पहिला परफेक्ट पाहिजे, बाकीचं काही नाही आहे. पण जर तो जर व्यवस्थित नसेल तर मग उपयोग काय त्याचा? मग मग आम्ही काय ते शेतामधलं बुजगावणं कसं तसंच आहे मग सेम.
खरी गोष्ट, खरी गोष्ट आहे. आणखीन काय महिला आहेत तर त्यांना सुद्धा बोलायचं आहे आणि त्यांना सुद्धा आपण विचारूया. मॅडम, तुम्ही आज आलात इथे, तुमचं तर मी असं ऐकलं की तुम्ही सुद्धा अल्टरला वगैरे दिले होते युनिफॉर्म, तर त्या संदर्भामध्ये काय आज चर्चा झाली?
अ, माझे नाव कांचन विश्वास हातकरी. मी U S P vitamin Govandi येथे कार्यरत आहे. मला पाच ते सात वर्ष झालेले आहे. मी कंटिन्यू युनिफॉर्म इथून शिवून घेते, पण एकदाही व्यवस्थित कधी भेटलेला नाही आहे. मी दोन दोन तीन तीन वेळा अल्टर करून पण घेतला, बाहेरून घेतला, तिथे कांजूरला जाऊन तिथे पण त्या लोकांकडनं पण घेतला, तरी पण व्यवस्थित तो बसत नाही आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस मला पालवकडनंच शिवून घ्यावा लागतो. प्रत्येक वेळेस पैसे वेस्ट जातात.
त्याच्यामुळं आता स- भोसले सरांशी बोलून वगैरे आज जी मीटिंग झाली आहे त्याच्यात आता टेलर जे आले होते त्यांच्याशी जे बोलणं झालं आहे त्याच्यामध्ये आता त्यांना सांगण्यात आलेलं आहे की इथून पुढे अल्टर करून किंवा इथून पुढे तुम्ही युनिफॉर्म व्यवस्थित शिवून द्या, नाही जर झाला तर इथून पुढे काहीतरी कार्यवाही कारवाई त्यांच्यावर करायलाच पाहिजे, म्हणजे काहीतरी डिसिजन घ्यायला पाहिजे. हे असंच जर कंटिन्यू चालत राहिलं तर काहीच उपयोग नाही आहे. आणि एक युनिफॉर्म आहे की तो व्यवस्थित पाहिजेच, तरच आपण ड्युटी पण व्यवस्थित करू शकतो, बघण्याचा दृष्टिकोन पण सर्वांचा व्यवस्थित असतो, व्यवस्थित राहू शकतो त्याच्यामुळे.
चालेल चालेल. आणखीन काय महिला आहेत आपण त्यांना पण विचारा. मॅडम, तुम्हाला काय सांगायचं आहे?
युनिफॉर्म हा असा विषय आहे.
पहिले नाव सांगा ना आपलं.
सुषमा पाटील, मी पंधरा वर्ष झाले बोर्डात काम करते. मी आता सध्या ऐरोली हॉस्पिटलला आहे, नवी मुंबईमध्ये. युनिफॉर्म हा आपला सगळ्यात इम्पॉर्टंट विषय आहे.
हो, युनिफॉर्म.
मेन म्हणजे युनिफॉर्म चांगला आणि आपण युनिफॉर्ममध्ये व्यवस्थित दिसलोच पाहिजे. पण हे बोर्डातले युनिफॉर्म अशा असे शिवून देतात ना की आपण अजिबातच चांगले दिसत नाही. आपण प्रायव्हेट टेलरकडून जे युनिफॉर्म शिवून घेतो त्याच्यात आपण छान दिसतो आणि त्याच्यात आपले पैसे पण वेस्ट होतात. मग आम्ही भोसले सरांना सांगून, भोसले सरांनी आज खरंच खूपच चांगलं केलं की चेअरमॅन सरांसोबत आमची मीटिंग घेऊन हा आमच्या सगळ्या समस्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या. बघूया आता ह्याच्यातून खरंच जर युनिफॉर्मबद्दल आमच्या समस्या दूर झाल्या तर खूपच चांगलं होईल आणि हे सर्वांसाठीच होईल, फक्त आमच्यासाठी नाही तर सर्वांसाठीच हे होईल आणि जेणेकरून आमचे पैसे वाचतील.
खरी गोष्ट आहे, सर्वांचीच आहे. खरी गोष्ट आहे, जेणेकरून त्यांचा जो खर्च, अतिरिक्त जो खर्च आहे तो त्यांचा वाचेल. चालेल. आणखीन सुरक्षा रक्षक आहेत आपले आणि ते सुद्धा आलेले आहेत आणि मुरबाडवरून आलेत, बरोबर का? मुरबाडवरून आलेत आपले शहापूर सगळे सुरक्षा रक्षक आलेत. प्रथम आपलं नाव?
माझं प्रथम नाव प्रकाश गोविंद हरड. मी एक सुरक्षा रक्षक याच्यामध्ये एम एस एमध्ये ड्युटी करतो आणि शहापूर मुरबाड ग्रुपमधून आम्ही सर्व सुरक्षा रक्षक इथं आलो. वर्दीविषयी वर्दी तुम्ही जेव्हा ते व्हिडिओ टाकले त्याच्यामुळं आम्ही सर्व सुरक्षा रक्षक इथे इथपर्यंत पोचलो. तर आम्हाला समस्या मांडायची होती का वर्दी खाकी किंवा पॅरामिलिटरी या विषयावर आम्ही इथपर्यंत आलेलो. तर त्याच्यामध्ये चेंजेस होणार का नाही होणार असं आमचं एक मत आहे.
बरं. आजच्या बैठकीमध्ये तुम्हाला अध्यक्ष होते किंवा तिथे आपल्या संघटनेचे प्रतिनिधी होते, ते सुद्धा बसले होते. काय म्हणाले अध्यक्ष वगैरे?
अध्यक्ष म्हणतात का आपल्याला वर्दी हा खाकी की नाही मिळणार असं, पण आम्ही असं म्हटलं का आम्हाला पॅरामिलिटरी मिळती जुलती वर्दी देण्यात यावी.
अच्छा,
त्याच्यावर माध लक्ष्मण भोसले साहेब बोलले हा विषय आपण घेऊ.
हा विषय नक्कीच नक्कीच ते होणार, कारण जर सर्वांचीच मागणी आहे, आलं लक्षात, की युनिफॉर्म चेंज पाहिजे, युनिफॉर्म बदलला पाहिजे, त्याच्याबद्दल सर्वांनी सकारात्मक व्हायला पाहिजे.
हां, हो, ठीक, बोला पाहिजे.
परंतु त्याच्यासाठी काय असायला पाहिजे पहिली गोष्ट?
सर्व सुरक्षा रक्षकांनी वर्दीसाठी एकत्र येण्याची गरज आहे मित्रांनो.
हा, गरज आहे
सर्वांनी, एकट्यासाठी नाही.
नाही,
मी बोलणार आणि तुम्ही ऐकणार असं काय नाही, तुम्ही सर्वांनी यायची इथपर्यंत.
कारण हा ही लढा, ह्या ताकद हे कोणाच्या हातात नाही आहे की बाबा इथे चला उद्यापासून हे बदली करा, आहे का असं?
हां हां नाही बरोबर. आता इथे माझे सहकारी सर्व माझे मित्र आलेले आहेत. आम्ही सांगितल्याप्रमाणे का वर्दीचा विषय हा घेण्यात, कारण वर्दी अतिशय बदली झाली पाहिजे. आपल्याला ही गरज आहे, कालाची गरज आहे. भविष्यात वर्दी ही चेंज झालीच पाहिजे मित्रांनो. बस.
निसर्गानुसार सर्वांची बदलीची मागणी आहे आणि जर आत्ताच्या युगामध्ये सुरक्षा रक्षक हा नीटनेटका चांगला दिसला पाहिजे असं त्यांचं प्रांजळ मत आहे. दुसरे काय सहकार्य आहेत आपण त्यांना विचारूया. तुमचं पहिलं प्रथम नाव?
माझं नाव अनंता शेलवले, पॉवर हाऊस मुरबाड येथून मी इथे कार्यरत आहे.
अच्छा, बर,
मी मुरबाड शहापूर ग्रुपतर्फे इथपर्यंत आलेलो आहे.
अच्छा, सगळेजण तुम्ही एकत्र. बर,
हां, एकत्र आलेले आहे. आम्ही वर्दी चेंजविषयी इथपर्यंत आलेले आहे. तुमची व्हिडिओ ऐकून इथपर्यंत पोचलेले आहे. तर का हां, आम्हाला असं आहे का वर्दी ही चेंज झालीच पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला?
तिची काळाची गरज अशी आहे की आत्ता सध्या बघण्याचा दृष्टिकोन आम्ही कर्तव्य असताना आता अन सध्याचा अनुभव घेतो आम्ही.
बर, हा तुमचा, हो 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 तुमचा अनुभव.
जिथं ड्युटी करतो पब्लिक सेंटरमध्ये तो तिथं आम्हाला अजिबात व्हॅल्युएशन दिलं नाही, वॉचमॅन म्हणून बोललं जातं आहे स्पष्ट सांगायचं म्हटलं म्हणजे. आणि ते बघण्याचा दृष्टिकोन आहे ना तो एकदम चुकीचा आहे. आम्ही एम एस एफ तीन वर्ष नोकरी करून बोर्डात रिटर्न आलेला माणूस आहे मी.
अच्छा,
त्याच्यामुळं एम एफच्या वर्दीचा काय अनुभव आहे तो मला माहिती आहे.
बर,
साडेतीन वर्ष अनुभव घेतला आहे. मी हेडगार्ड म्हणून कार्यरत होतो, सुपरवायझर म्हणून कार्यरत होतो. माझी बदली झाल्यामुळं मी मला नाही जमल्यामुळं नागपूरला मी रिटर्न बोर्डात झालेले आहे.
मंडळ
त्याच्यामुळं ते एम एफच्या वर्दीची पावर काय ती मला अगदी माहिती आहे. म्हणून त्यानुसार बोर्डाची वर्दी चेंज झालीच पाहिजे. परंतु साहेबांच्या म्हणण्यानुसार का बाबा खा खाकी वर्दी तुम्हाला देता येणार नाही, शासनाच्या काही जी आर असेल त्याच्यानुसार, हां नियमानुसार काही देता येत नाही.
नियमानुसार, बरोबर,
तरी पण आमचं मत असं आहे का त्यात काहीतरी बदल करून किंवा कुठली तरी पॅरामिला मिलिटरी वर्दी किंवा इतर तिला काही साजेशी अशी हां किंवा तो गार्ड रुबाबदार दिसेल, या रुबाब हा रुबाबदार दिसला पाहिजे, असा काही गलफंडा दिसला नाही पाहिजे.
साजेश बस, सुरक्षा रक्षक हा रुबाबदार दिसला पाहिजे.
त्यांनी घातलेली वर्दी ही एकदम रुबाबदार दिसली पाहिजे. त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समोरचा पब्लिकचाही बदलला पाहिजे. ह्या दृष्टीतून वर्दी वर्दी चेंज झाली पाहिजे. आणि ही वर्दी चेंज होण्यासाठी सर्व सुरक्षा रक्षकांनी एकजूट ही महत्त्वाची आहे. त्यांना सर्वांना कळकळीची विनंती, माझी हात जोडून विनंती का सर्वांनी एकत्रित येऊन हा लढा लढला पाहिजे आणि आपली वर्दी चेंज झालीच पाहिजे.
मित्रांनो, तुम्ही एवढ्या लांबून आलात, मला सांगा काही आता काल मी कमेंट्स वगैरे काही लोकांनी मला पाठवल्या की Pravin Vitekar सह्या घेणार आणि आणखीन काहीतरी करणार. तुमच्या कोणाच्या सह्या घेतल्या का हो? तुमचं काय घेतलं? नाव, आस्थापनेचं नाव आणि तुमचा संपर्क क्रमांक. संपर्क क्रमांक एवढ्यासाठी असतो की त्या माणसाला आपण संपर्क करू शकतो म्हणून त्यानं स्वइच्छेनं द्यायचा असतो, अन्यथा नाही नसता दिला तरीसुद्धा चाललं असतं. म्हणजे आपण काय करतोय मित्रांनो, आपला Pravin Vitekar चॅनल म्हणजे वैयक्तिक मी असं पकडलं जातं ना, हेच फार चुकीचं आहे. चॅनल म्हणजे हा तुम्ही पाहताय ते सर्वजण आहेत आणि तुमच्या सर्वांच्यासाठीच आहे. ही धडपड काय माझी आहे का? सकाळपासून आम्ही उपाशी तापाशी इथं थांबलेत, हे कुठून कुठून आलेत आणि जे आपल्या जवळपास राहणारे जे सुरक्षा रक्षक आहेत ते सुद्धा जर येणार नसतील तर ते सगळं होईल का हो?
नाही होणार.
तुम्हाला वाटतं एकटा लक्ष्मणराव भोसले साहेब काय हे करू शकतात? एकटा Pravin Vitekar काय करू शकतो? कोणाचे साथ हवाय?
सुरक्षा रक्षकांचा साथ.
सुरक्षकाची साथ असेल.
मग सुरक्षा रक्षक हा व्हॉट्सअप फेसबुकमधून बाहेर आला पाहिजे. आम्ही ते तर म्हणतोय. आज उद्या आपल्याला आंदोलन मोर्चा करायचं म्हणलं तर आपल्याकडे किती नाव नोंद झाली आता इथे. मग हा फरक आहे ना मित्रांनो, हा फरक आपल्याला थोडासा जाणला पाहिजे, थोडासा हा समजला पाहिजे. हा सर्वांना वाटतं की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, परंतु ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, या सर्व गोष्टी थोड्याशा आपण थोडा विचार करायला पाहिजे. आमच्या जी मानसिकता भरली ना ते डोक्यामध्ये, ते बदलली पाहिजे. आणि ते बदलण्याचं कामच मी करतोय, मग माझं दुसरं काही काम नाही आहे. जे जे व्हिडिओ बनवतो ना मित्रांनो, एक दोन मिनटं फक्त लोकं ऐकतात, पुढचं ऐकतच नाहीत कोण, आणि लगेच फोन आणि लगेच मेसेज. पूर्ण व्हिडिओ ऐका, काय त्याच्यामध्ये म्हणलंय. आणि असं कोणती समस्या आपण सोडवत नाही आहे का हो? तुमची समस्या सोडवण्याकरताच आहे ना आपण. समस्या तुमची काय आहे काय नाही आहे, आपल्या परीने जेवढ्या ताकदीनं करता येईल तेवढी करतायत ना. संघटना कशासाठी, काय संघटना करते? आता रायगडचं उदाहरण पाहिलं ना, संघटना काय करतात, करतात ना. पण आपण काय करतोय? आपण काहीच नाही. आपलं प्रॅक्टिकली आपण इथंपर्यंत उतरत नाहीये. आपण अजून त्या मोबाईलमध्येच खेळत बसतोय. आणि मग प्रॅक्टिकली उतरायचं कधी? उतरायचं म्हटलं तर आपण मागे मागे राहतोय. म्हणून उतरण्यासाठी आता हे लोकांची किती तळमळ आहे बघा बरं. यांची तळमळ आहेच ना. कोणी कुठून ड्युट्या कशा कशा काय ॲडजस्टमेंट करून आले, कोणी नाईटला जायचं आहे, कोणी कसं यायचं आहे, मलाही जायचं आहे. मी तुमच्यासारखा सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो, मी जर आज घरीच गेलो नाही, मग विचार करा. मग प्रत्येकाने त्याचं गांभीर्य थोडंसं घेतलं पाहिजे. आणि म्हणून सर्वांचं अभिनंदन, आभार सर्वांचे. तुम्ही एवढं सगळं लांबून आलात, सर्वांचे आपलं जे काही मत आहे तुम्ही ते सर्वांचे तुम्ही मत जे मांडलं आपलं, आपल्या अध्यक्षांनी साधा सांगितलं की बाबा हा रे ह्याच्यामध्ये आपल्याला काय बदल करायचा, नक्कीच ह्याच्यामध्ये बदल करण्याची आपण सूचना वगैरे सर्व काही करू. आपले कामगार नेते आपले लक्ष्मणराव भोसले साहेब म्हणाले की तुमच्या सर्वांची इच्छा आहे ना, म्हणून तर ते आपण बोलवलं होतं की बाबा यार सुरक्षा रक्षक हो, किती येतात पाहूया, आणि मग पुढचं आपल्याला आंदोलन आणि काय जर करायचं असेल तर त्याची दिशा ठरवत आली असती. पण आम्ही मुठभर आहोत, काय हरकत नाही मित्रांनो. तुम्ही पाहताय, पाहत राहा, परंतु इथंपर्यंत येत राहा. धन्यवाद.